कोकणदीप तर्फे विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींचा पुरस्काराने सन्मान. दैनिक प्रहारचे संपादक डॉक्टर सुकृत खांडेकर यांना जीवनगौरव तर उपसंपादक राजेश सावंत यांना कोकण शिरोमणी पुरस्कार. कोकणातील जनतेचे हक्काचे विचारपीठ, युवकांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून देत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून सेवा कार्याच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेले मासिक कोकणदीपचा 22वा वर्धापन दिन मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय दादर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यानिमित्त प्राध्यापक सुरेंद्र गावस्कर सभागृहात झालेल्या या सोहळ्यात दैनिक प्रहारचे संपादक डॉक्टर सुकृत खांडेकर यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर प्रहार डिजिटल विभागाचे उपसंपादक राजेश सावंत यांना पत्रकारिता आणि आरोग्य क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल कोकण शिरोमणी पुरस्कार देण्यात आला. त्यावेळी साहित्यिक प्रभू अग्रहारकर यांनाही जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. तसेच शैक्षणिक क्षेत्रातील सुषमा कालेकर, ज्येष्ठ पत्रकार शशिकांत सावंत, अभिनेत्री साक्षी नाईक, समीर निंबाळकर, राजेश मासवकर, सुभाष नाईक, समीर कदम, जागतिक कीर्तीचा शिष्टीवाद्य कलावंत रुपेश मुरुडकर आदी मान्यवरांचाही यावेळी कोकण शिरोमणी पुरस्काराने गौरव करण्यात आला. यावेळी कोकणदीपचे आधारस्तंभ आणि शिवसेना संपर्कप्रमुख सुधीरभाऊ कदम, उद्योजक डॉक्टर नानजीभाई ठक्कर, उद्योजक दीपेंद्र पाचदुले, कोकणदीपचे संपादक दिलीप शेडगे, व्यवस्थापक निशांत शेडगे यांच्यासह विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवर उपस्थित होते. यावेळी शाहीर दत्ताराम म्हात्रे यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्राचे थोरवी गाणारे उत्तम पोवाडे सादर केले. कार्यकारी संपादक पांडुरंग जाधव यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.
कोकणदीपचा आजच्या 22व्या वर्धापन दिनाला मला जो जीवन गौरव पुरस्कार त्यांनी दिला पत्रकारितेतील योगदान बघून, याचा मला अतिशय आनंद झालेला आहे. त्याबद्दल मी कोकणदीपचे मनापासून आभार मानतो. आज हा 22वा वर्धापन दिन आहे. आज मराठी वृत्तपत्र म्हणून ते साप्ताहिक असो, दैनिक असो, पाक्षिक असो किंवा मासिक असो, सातत्यानं चालवणं ही सोपी गोष्ट नाही आहे. जाहिरातीचा खर्च आहे, छपाईचा खर्च आहे, दैनंदिन कार्यालयाचा खर्च आहे, स्टाफचा खर्च आहे आणि अशा ह्याच्यामध्ये सर्व अडीअडचणींवर मात करून, मध्ये आलेल्या करोनावरही मात करून कोकणदीप हे साप्ताहिक त्यांनी चालू ठेवलं दिलीप शेडगेंनी, याबद्दल मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो आणि कोकणदीपला शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी साक्षी नाईक. आज कोकणदीपच्या 22व्या वर्धापना दिनानिमित्त मला दिलीप शेडगे सरांनी आमंत्रित केलं होतं आणि त्यासोबत मला कोकण शिरोमणी हा पुरस्कारही त्यांनी दिला आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. आणि ह्यांची संस्था बरीच वर्ष कार्यरत आहे आणि सामाजिक आणि कलाक्षेत्राशी बांधलेल्या सगळ्या लोकांना घेऊन हे एकत्र इतकी वर्ष काम करत आहेत. त्यांना माझ्या शुभेच्छा आणि असंच ह्यांचे वर्धापन दिन अजून अनेकोनेक होत राहोत ही ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you.
हा, दरवर्षीप्रमाणे आम्ही वर्धापन दिन किंवा सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक या लोकांना पुरस्कार देऊन आम्ही सत्कार करत असतो. असे वेगवेगळे उपक्रम आम्ही कोकणदीपच्या माध्यमातून राबवत असतो.